आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. चुकून आपल्या खात्यात जर 1 लाख रुपये आले असतील तर आपला आनंद गगनात मावत नाहीत. पण बागलाण तालुक्यातील एका प्रामाणिक शेतकरीने ते पैसे पुन्हा त्या व्यापारीकडे परत केले आहे. झाले असे की श्री रामेश्वर कृषी मार्केट, खारीफाटा, उमराणे येथील प्रतिष्ठित व्यापारी आडतदार हरीश व्यंकट पगार यांच्याकडून अन्य शेतकऱ्यांचे कांदा विक्रीचे पैसे 93,801 रुपये खमताणे येथील भास्कर बागुल यांच्या खात्यात चुकून जमा झाले असता भास्कर बागुल यांनी त्वरित उमराणे येथील व्यापाऱ्यास संपर्क साधून कळविले असता दुसऱ्याच दिवशी सर्व रक्कम सटाणा येथे संबंधित व्यापारी यांना बोलावून ते पैसे परत करण्यात आले. त्याबद्दल बागलाण तालुक्यातील शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष शैलेंद्र आबा कापडणीस, बागलाण तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, भिका आबा सूर्यवंशी, नयन सोनवणे आदी जण उपस्थित होते व तसेच परिसरातील नागरिकांकडून खमताणे येथील शेतकरी भास्कर बागुल यांचे प्रामाणिकपणाचं कौतुक बागलाण तालुक्यात करण्यात आलंय. तसेच प्रत्येक नागरिकानं प्रामाणिकपणाचा आदर्श ठेवावा असं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलंय. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.